माझ्या बहिणी भावानो, माय युट्यूब फॅमिली, काय चाललंय तुमचं? सगळ्यांना माझा नमस्कार. झालं का तुमचं चहा पाणी? माझं पण झालेलंच आहे. तर काल काय तब्येतच ठीक नव्हती. आता माणसाला सारखी तब्येत ठीक नाही तुझी. तर हां बहिणी भावानो, आता ही साथच निघाली तसली थंडी तापीची. तर तब्येतच ठीक नाही. यशवी आजारी होता, बसला, आणलंय त्याला बी दवाखान्यातून, थंडी तापच. तर चला बहिणी भावानो, आता तब्येत दोघाची बी चांगली आहे आणि आता आपण टाकायला आहो रेसिपी. रेसिपी बनवायला आहो आपण अंड्याची. तर चला तुम्हाला दाखवते, बघू शकता अंडे लागले शिजायला. हां, अंड्याची रेसिपी, अंडे लागले शिजायला. हां, अंडे आणले आणि शिजवायला. आणि अंड्याची बनवायची अंडा करी गावरान पद्धतीनं. तर मित्रांनो, आपण बनवणार आहोत अंड्याची भाजी. आहे ती काय? तर मित्रांनो, अंडे आणले, शिजवले, बघू शकता. हां, आहे का? आणले अंडे शिजवले आणि आता आपल्याला बनवायची अंड्याची करी. आणि अंडे आणून शिजवून त्याला सामुग्री, मसाला पुडी, टमाटर, कोथिंबीर, लसूण आणि खोबऱ्याचं कूट. खोबऱ्याचा किस कुटून घेतलाय, बघू शकता. आणि आता पिठवला गॅस, ओतलंय कढईत तेल. आता टाकूया लसूण. हम्म. मोबाईल लावते जरा इथं. मग लसूण झाला लाल, आता टाकते कोथिंबीर आणि टमा टमाटे बी टाकते आता. ही आहे खोबरा किस. तर सगळं ह्याच्यात लाल होऊ दिलेली आहे कढईमध्ये आणि दाखवते तुम्हाला. हो का, कढई झालं लाल, आता टाकूया अंडे.
टाकते हळद, हळद टाकते आणि मसाला पुडी टाकते. आणि थोडं मीठ. आणि हलवते जरा तेलामध्ये. तर हो का टाकलंय सगळं, सगळं टाकलेलं आहे तेलात हलवते. तर तेलात हलवलं. तर आता आपण टाकूया खोबरं किस. आणि काळी चटणी आता न टाकते मी. हं. बघू शकता काळी चटणी, खोबरं टाकलेलं आहे. आता हलविते. बघू शकता. तर आता वाढवूया त्याला शिजले पाणी, पाणी वाढवूया जरा, शिजू दे तेलामध्ये.
तर बघू शकता, शिजू दिलेली आहे मी तेलामध्ये. हे बघा. तर अशा प्रकारे बनवलेले आहे गावरान अंड्याची करी. तर तुम्ही पण अशाच पद्धतीनं बनवा बहिणी भावानो. हां, तुम्हाला पण टेस्ट देईल चांगली नंबर एक. आणि आवडले असली तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा आपल्या भाजीवालीला. हां, आणि हो, माझ्या चॅनलमध्ये जर कोण नवीन असेल तर बेल आयकन प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मग या जेवायला. टाकते भाकरी आता धब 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 धब. खाऊया अंडा करी नंबर एकच. बघू शकता.